आम्हा सर्वांचे लाडके, मनमिळावू स्वभावाचे आदर्श व्यक्तिमत्व व जत तालुका भाजपा सांस्कृतिक सेलचे विभाग प्रमुख माननीय श्री राजेंद्र आरळी साहेब, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री राजेंद्र आरळी मित्रपरिवार तथा जत भाजपा सांस्कृतिक सेल जत व जत तालुका कलाकार मित्रमंडळ जत. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. जत तालुक्यातून जत भाजपा सांस्कृतिक सेलचे विभाग प्रमुख माननीय श्री राजेंद्र आरळी यांच्या वाढदिवसानिमित्त तालुक्यातील कलाकारांचे नोंदणी उपक्रमास आजपासून उत्साहात सुरुवात. माननीय श्री राजेंद्र आरळी यांची नुकतीच जत भाजपाच्या जत तालुक्याच्या सांस्कृतिक विभाग प्रमुखपदी निवड झाली आहे. श्री राजेंद्र आरळी हे वैद्यकीय क्षेत्रात अनेक वर्ष कार्यरत असून सर्वश्रुत असे हे व्यक्तिमत्व आहे. भाजपाच्या विशेष पदाधिकाऱ्यांमध्ये त्यांचे मानाचे स्थान आहे. गायनाचा छंद असल्याने अलीकडच्या काळात आपल्या मधुर गायनाने जतच्या सांस्कृतिक क्षेत्रात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. याचाच भाग म्हणून जत भाजपाने सांस्कृतिक विभागाची जबाबदारी त्यांच्या भक्कम खांद्यावर दिली आहे. आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून श्री राजेंद्र आरळी यांनी जत तालुक्यातील सर्व कलाकार मंडळी एका छताखाली आणून त्यांच्या न्याय व हक्काकरिता अविरत सेवेचा संकल्प त्यांनी आज रोजी केला आहे. आजपासून तालुक्यातील सर्व कलाकारांच्या नोंदणीचा उपक्रम हाती घेतल्याने सर्व कलाकारांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. आज कलाकाराच्या सेवेचे व्रत हाती घेतलेल्या श्री राजेंद्र आरळी यांचा आज वाढदिवस असून सर्वच क्षेत्रातील मान्यवरांकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.